हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. आमचे मार्गदर्शक श्री कृष्णात गोंदुकुप्पे यांची विश्व हिंदू परिषद इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर दक्षिण विभागाच्या जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. शुभेच्छुक श्री शिवाजी नाना शिंदे, श्री सचिन खोंद्रे सर, श्री किसन अक्का तंगीरहाळ, श्री दीपक सुतार, श्री संजय गावडे, श्री जावेद जमादार व मित्र परिवार इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालयात शासकीय डॉक्टरांचा खाजगी धंदा, बनावट हजेरी, फ्लॅटचा गैरवापर, महाराष्ट्र संघर्ष समितीकडून निषेध. इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात शासनाकडून छत्तीस कायमस्वरूपी आणि जवळपास तेवढेच कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर डॉक्टर, आरोग्य कर्मचारी नियुक्त आहेत. शासनाने रुग्णसेवेच्या नावाखाली दरमहा कोट्यवधी रुपयांचा निधी पगार, भत्ते, निवासी सुविधा, अद्ययावत उपकरणे, औषधे यासाठी मंजूर केला आहे. मात्र प्रत्यक्षात सेवा नसल्याचा प्रकार महाराष्ट्र संघर्ष समितीसमोर नजरेस आला आहे.
अनेक परमनंट डॉक्टर खुल्लमखुल्ला खाजगी प्रॅक्टिस करतात. वैद्यकीय उपाधीक्षक डॉक्टर देशमुख स्वतः बोरगाव ग्रामपंचायतीच्या इमारतीत खाजगी ओपीडी चालवत होते. ही गोष्ट संघर्ष समितीने उघडकीस आणल्यानंतर त्यांनी ती ओपीडी बंद केली. शासनाने डॉक्टरांसाठी उपजिल्हा रुग्णालय परिसरात दिलेले two B H K well furnished flats हे डॉक्टरांनी स्वतः वापरण्याऐवजी गेल्या दहा ते बारा वर्षापासून रुग्णालयातील स्टाफना पाच हजार मासिक भाड्याने दिले होते. यामुळे डॉक्टरांना शासनाकडून सोयी सुविधा मिळत असूनही ते स्वतः वास्तव्य करत नव्हते. संघर्ष समितीने या मुद्द्यांवर आवाज उठवल्यानंतर वैद्यकीय उपाधीक्षक यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना फ्लॅट रिकामे करण्याचे आदेश दिले. वैद्यकीय उपाधीक्षक यांनी प्रत्येक डॉक्टरला आठवड्यातून एक दिवस ड्युटी नेमून दिली, म्हणजे महिन्यात फक्त चार पाच दिवस उपस्थिती, मग मास्टरवर संपूर्ण सह्या आहेत. शासनाने थंब प्रणाली व फेस रीडिंग बंधनकारक असतानाही मस्टर स्वतःच्या कस्टडीत ठेवून चालवला जातो, ज्यामध्ये पगार भत्ते, सेवा प्रमाणपत्र सर्व बनावट आहे, असे महाराष्ट्र संघर्ष सम असे महाराष्ट्र संघर्ष समितीचे अध्यक्ष शाकीर तांबोळी, मकरंद कराळे, दिग्विजय पाटील, सुधीर कांबळे, रामचंद्र सोनवणे, किरण कांबळे, शिवाजी लाखे यांनी रुग्णालयाला अचानक भेट देऊन संपूर्ण गोष्टी उघडकीस आणल्या. यामध्ये डॉक्टरांची अनुपस्थिती, बनावट हजेरी, फ्लॅट गैरवापर, खाजगी प्रॅक्टिस घोटाळा समोर आला. संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष मकरंद कराळे म्हणाले, संघर्ष समितीच्या आवाजामुळे डॉक्टरांना आपले जाळे गुंडाळावे लागले. ही जनतेच्या हक्काची लढाई आहे. आज आपण हा प्रकार उघड करत राज्यभरातील इतर ठिकाणी याच पद्धतीने कारवाई करणार असल्याचे सांगितले. MAHANKARYA NEWSसाठी हारून नालबंद, इस्लामपूर.
तसेच काही कर्मचाऱ्यावरती नाहक तक्रार केली जाते की तो इथंच राहत नाही, तिथंच राहत नाही किंवा हे आहे. जे काय असेल ते शासनाच्या ह्यानं रेग्युलर तपासणी असते, त्यांनी तपासणी करावी. आणि आमचं मत असं आहे की तुम्ही असं शासकीय एखादं डॉक्युमेंट आहे, समजा एखादं मस्टर आहे, मस्टरचा फोटो काढणं किंवा प्रत्येक स्टाफला असं सांग तसं सांग, हे खरं आहे की नाही, हे असं जे हॅरेसमेंट आहे तर ते अयोग्य आहे. सर्वजण उत्तर द्यायला तयार आहेत, पण असे नाहक चुकीचे आरोप होऊ नयेत. आणि निधीचं वगैरे आर के एस वगैरे सगळं शासनाचं हे आहे, शासनाचं त्याच्यावरती ऑडिट असतं, शासन सर्व बघतं आणि त्यांच्या पद्धतीनं ते काम करत असते. धन्यवाद.